नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. भारतीय सिंधू सभेची काल मुंबईमध्ये राष्ट्रीय कार्यकारिणीची सभा अतिशय उत्तमरित्या संपन्न झाली. या पार्श्वभूमीवर काल ठाणे शहरामध्ये श्रीमती वीना भाटिया यांच्या पुढाकाराने एका विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं. या सभेला संबोधित करण्यासाठी भारतीय सिंधू सभेच्या राष्ट्रीय अध्यक्षा श्रीमती विनीता भावनानी या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. या सभेला ठाणे, मुंबई, नवी मुंबई परिसरातील शेकडो महिला सहभागी झाल्या होत्या. या सभेमध्ये अनेक विषयांवर सखोल चर्चा करण्यात आली. यावेळेस भारतीय सिंधू सभेच्या राष्ट्रीय अध्यक्षा श्रीमती विनीता भवनानी, सिंधू सभेच्या संरक्षक मार्गदर्शक वीना भाटिया यांच्यासह छत्तीसगडच्या अध्यक्षा सुलोचना चावला, मुंबई महिला अध्यक्षा गीता छाबरिया यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
मैं श्रीमती विनीता भावनानी, बिलासपुर छत्तीसगढ़ की रहवासी और भारतीय सिंधु सभा की अभी महिला प्रमुख राष्ट्रीय स्तर पे मेरा दायित्व अध्यक्ष पद का है। आज का जो ये यहाँ बहनों को, माताओं को बुलाने का एक कारण सबसे बड़ा कि वर्तमान में जो स्थिति परिस्थिति हमारे समाज में जो समस्याएं बढ़ती जा रही हैं, उनमें मुझे ये लगता है कि बहुत बड़ी जिम्मेदारी माताओं बहनों की है और माताएं बहनें ही वो जिम्मेदारी पूर्ण करके, क्योंकि तेज़ी से हो रहे धर्मांतरण और लव जिहाद के मामले जो हमारे समाज को फेस करने पड़ रहे हैं, उसमें ज़्यादा से ज़्यादा मातृशक्ति की ही जिम्मेदारी बनती है। तो मुख्य उद्देश्य वही है। भाषा संस्कृति को लेके पूरे देश में जहाँ तहाँ कार्य हो ही रहे हैं, उसमें केंद्र सरकार NCPSL के रूप में पूरी मदद भी देती है और हमारे संगठन और पंचायतें हर शहर में, हर जगह जहाँ सिंधी समाज है वहाँ बनी हुई है। तो वहाँ पर पंचायतों के माध्यम से और संगठनों के माध्यम से और सेवा कार्य निरंतर होते रहते हैं। धन्यवाद। भारत माता की जय।
कल हमारी मुंबई में भारतीय सिंधु सभा की राष्ट्र कार्यकारिणी की बैठक हुई थी, जिसमें पूरे भारत में हमारा कम से कम 6-7 स्टेट्स में जो काम है वहाँ से 200 प्रतिनिधि आए थे। उसी बीच में हमारी बहन वनीता भावनानी, जो हमारी महिला अध्यक्ष है, राष्ट्रीय महिला अध्यक्ष है, वो मुंबई में तो काफ़ी महिलाओं से नहीं मिल चुकी, उसने इच्छा दिखाई कि मैं थाना में आती हूँ, तो हम तो बड़े खुश हो गए कि हमारे बीच में महिला हमारी आ रही है। तो आज हमारे बीच में हमारी थाना की महिलाएं हैं, नई मुंबई की महिलाएं हैं, मुलुंड की महिलाएं हैं, चेंबूर की महिलाएं आई है। हमारे बीच में हमारी मुंबई की महिला अध्यक्ष है जो गीता छाबड़ा है, वो भी आई है। काफ़ी महिलाएं आई है। महिलाओं को उत्साह प्रोत्साहन देने के लिए हमेशा हमारे इस प्रकार के सेमिनार होते रहते हैं, बैठक होती रहती है जिसमें हमारी महिलाएं आती हैं।
गीता छाबड़ा बम्बई की महिला विभाग की प्रेसिडेंट हूँ और हमारे बम्बई में 10 महिला विभाग है, अलग अलग शहरों में चलते ही रहता है। जैसे थाना में था मुलुंड, घाटकोपर, माहिम, चेंबूर, अंधेरी, बांद्रा, वाशी, न्यू बॉम्बे और बोरीवली में। और हम हर महीने सब लोग गेट टुगेदर करते हैं हम लोग। और जो बड़े सिंधी आते हैं त्यौहार, जैसे तो तीजरी आती है, रक्षाबंधन का आता है और ये हेमू कलानी का बर्थडे आता है, ये सब हम लोग जोर शोर से करते हैं। और ज़्यादातर उनमें लेडीज़ लोग का ही होता है हाँ, सहयोग होता है।
सहयोग.
और ये हम सब प्रोग्राम करते रहते हैं मुंबई में और एक दूसरे के भी प्रोग्राम में हम लोग आते जाते रहते हैं।
गेल्या काही दिवसांपासून शहरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळत असल्याकारणाने अनेक अपघात होत आहेत. अशीच घटना बुधवारी दुपारी 11:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. वागळे इस्टेट परिसरातील एका कंपनीची सुरक्षा भिंत कोसळली. ही भिंत कंपनी शेजारी उभ्या गेलेल्या वाहनावर पडली. त्यामुळे तब्बल 9 वाहनांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे.
स्थानिक आहे दोन गाड्या. मी मंगल लोंढे. माझी एक टू व्हीलर आणि एक टू व्हीलर आणि एक टू रिक्षा गेली. सध्या माझा सुशिक्षित बेकार मुलगा आहे, मी त्याला रिक्षा लोनवरती घेऊन दिली होती. लोन तर भेटलं, पण आता सध्या त्याची बायको 9-7 तारखेला डिलिव्हरी आहे आणि सध्या तर त्याचा पोटा पाण्याचा प्रश्न पुसटला, बंद झाला. काय करायचं सांगा? यांनी ना आम्हाला कुठलीच पूर्वसूचना दिली नव्हती. अचानक 4 दिवस झाला हे वेल्डिंग करून कापून ठेवलेले आणि ते आता आमच्या इथं मुलं नेहमी रहदारीचा एरिया आहे, छोटासा एरिया पण रहदारी असते आणि सतत मुलं बाळं बाहेर असतात. आणि आज 3 झाडं माझे आम्ही झाडं लावलेले आहे म्हणून त्या झाडाच्या सुरक्षा असल्यामुळे ते पुढं नाही आलं, नाही तर अजूनही 20-25 गाड्या गेल्या असत्या.
कशी रिक्षा चालवतो?
मला 8-10 वर्ष झाली साहेब.
ही रिक्षा आहे का तुमची?
हा, माझी रिक्षा आहे.
किती वेळापूर्वी लावलेली इकडे ते?
इथं लावून जस्ट मला म्हणजे गाडी लावली आणि माझ्या पोरीला क्लासमधनं मी घेऊन आलो. जस्ट पाण्याची बाटली मी घ्यायला गेलो, पाणी बाटली घेऊन जस्ट वर एक मिनिट आला असं थोडं येऊन खाली पडलं साहेब ते.
तर गाड्यांचं नुकसान झालं, कुठल्या माणसाला कोणाला काय लागलंय का?
कोणाला काय लागलेलं नाही, फक्त गाड्यांचं नुकसान झालं आमचं बाहेर भरपूर झालं.
काय सरकारकडे मागणी कराल किंवा कंपनी व्यवस्थापनाकडे काय मागणी कराल?
आमची एवढी मागणी आहे की बाबा आमचं जर एवढं नुकसान झालंय, आमचं हातावरती पोट आहे, रोज कमवतो आमचं घर चालतं, तर आम्हाला बाबा गाडीला गाडी एखादी आम्हाला आणून त्यांनी द्यावी.
खरं म्हणजे हा अपघात आहे. अपघात झाल्यानंतर प्रथम जे फायर ब्रिगेड असेल, MSCB असेल, आपत्कालीन विभाग असेल, ह्या सगळ्यांना सुरुवातीला आम्ही ताबडतोब बोलवलं, तर ते आले माहिती पडल्यानुसार. आणि जे नुकसान झालं आहे तर नागरिकांच्या वतीने नागरिकांकडनं आम्ही आणणार. नागरिकांची जी जी अपेक्षा आहे की त्यांना साधी त्यांची इच्छा आहे की त्यांची जी रिक्षा गेली ती मिळावी. साधा विषय की त्यांचं पोटच त्याच्यावर आहे, त्यामुळे त्यांच्या काही वेगळ्या अपेक्षा नाहीत बा आमची हे मिळालं म्हणून आम्हाला दोन रिक्षा द्या असं काही नाही आहे. एक रिक्षा आमची गेली, तिच्यावर आमचं पोट चालतं, गाडीला गाडी द्या एवढंच मागणी आहे.
गाडीला गाडी.
तर कंपनीने मागणी मान्य केलीच पाहिजे. कंपनीला आता कळायला पाहिजे होतं की बाबा जेव्हा त्यांनी काम चालू केलं तेव्हा स्थानिक जे लोक आहेत त्यांना त्यांनी विश्वासात घेऊन ते भिंत कशी आहे ते भिंतीचं येऊन त्यांनी पाहणी, त्यांच्या माणसाला पाठवून त्यांनी पाहणी केली पाहिजे होती आणि त्यानंतर त्यांनी काम चालू केलं पाहिजे होतं. आणि आता ते जे लोकांचं नुकसान झालेलं आहे ते त्यांनी भरून दिलं पाहिजे. हे आत नाही दिलं तर आम्ही सगळे मिळून त्याच्यावर आंदोलन करणार.
मालेगाव बॉम्बस्फोट खटल्यामध्ये कर्नल पुरोहित, साध्वी प्रज्ञासिंह यांच्यासह 7 हिंदूंना जाणून बुजून अडकवून तब्बल 17 वर्ष त्रास देण्याचं काम काँग्रेसने केलं आहे. भगवा दहशतवादाचा रंग देऊन मतांचं राजकारण करणाऱ्या काँग्रेसने हिंदूंची जाहीर माफी मागावी अशा शब्दात शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काँग्रेस पक्षावर घणाघाती टीका केली. NIA कोर्टाच्या निकालाने आज हिंदू धर्मियांवरचा कलंक पुसला गेला आहे. गर्व से कहो हम हिंदू आहे ही घोषणा आता 100 पट मोठ्या आवाजात देशभर दुमदुमेल यात शंका नाही असं श्री शिंदे यांनी म्हटलं आहे. NAI कोर्टाने मालेगाव बॉम्बस्फोटातील सर्व संशयित आरोपींची निर्दोष मुक्तता केल्यानंतर उपमुख्यमंत्री शिंदे यांनी काँग्रेसच्या हिंदूविरोधी राजकारणाचा बुरखा फाडला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 17 वर्षाच्या दीर्घ लढाईनंतर मालेगाव बॉम्बस्फोटातील 7 जणांची विशेष न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली आहे. न्यायाला उशीर झाला हे खरं आहे, पण सत्य कधीही पराजित होत नसतं हे पुन्हा एकदा स्पष्ट झाल्याचं त्यांनी म्हटलं आहे. बहुजन समाजाच्या विकासाची परंपरा जपणारी महाराष्ट्रातली संघटना आगरी सेना. आगरी सेनेच्या 39 वर्धापन दिनानिमित्त तमाम आगरी बांधवांना आगरी सेना प्रमुख श्री राजाराम साळवी, श्री प्रदीप साळवी आणि श्री राहुल साळवी यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा आगरी बांधवांच्या न्याय हक्कांसाठी लढणारी महाराष्ट्रातली एकमेव संघटना आगरी सेना. आगरी सेनेच्या 39व्या वर्धापन दिनानिमित्त तमाम आगरी बांधवांना आगरी सेना प्रमुख श्री राजाराम साळवी यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane civil रुग्णालयामध्ये मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र या विशेष मोहिमेचं आयोजन करण्यात आलं आहे. या उपक्रमाअंतर्गत डोळ्यांशी संबंधित समस्यांसाठी विशेषतः मोतीबिंदू झालेल्या रुग्णांची मोफत तपासणी आणि आवश्यकतेनुसार मोफत शस्त्रक्रिया करण्यात येत आहे. मोतीबिंदूंमुळे रुग्णांची दृष्टी कमी होते, लक्षणे दिसताच त्वरित तपासणी करणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनातून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या तपासणी मोहीम दररोज सकाळी 9 ते 1 या वेळात आयोजित करण्यात येत असल्याची माहिती नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर शुभांगी आंबाडेकर यांनी दिली आहे. या मोहिमेमुळे गरीब, ज्येष्ठ नागरिक, वंचित घटकांना मोठ्या प्रमाणात फायदा होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.
22 जुलै ते 21 ऑगस्टपर्यंत आपण महाराष्ट्रावर मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र एक मोहीम राबवतो आहे. याच्यामुळे आपण प्राथमिक स्तरावर सब सेंटर्स असतील, PHC असेल, RH, SDH, district hospital, महानगरपालिकेचे हॉस्पिटल इकडे डोळे तपासणीचा कार्यक्रम करतो आहे आणि मेनली याच्यामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रियाचा आपण मोहीम हातात घेतली आहे. एका महिन्यात आपल्याला 1 लाखच्या वरती महाराष्ट्रातून शस्त्रक्रिया करायची आहे. त्या दृष्टीने ठाणे जिल्हा, सहा महानगरपालिका, जिल्हा परिषद साईड आणि सिव्हिल सर्जन साईडला आपण जोरात याच्याबद्दल कॅम्प, जनजागृती करतो आहे. विविध ठिकाणी कॅम्प पाठवतो आहे. डोळ्याचे डॉक्टर आणि ऑप्थॅल्मिक ऑफिसर्स पाठवून आपण चेकिंग करतो आहे. खेडेगावामध्ये सब सेंटर अंतर्गत तिथे आमचे CHOज आहेत, अशा अंगणवाडी वर्कर असतील, यांच्याकडनं आपण पेशंट रेफर करून घेतो, त्यांना सर्जरी करतो. यांचं ट्रान्सपोर्टेशन, ऑपरेशन आणि घरी सोडणं या सगळ्या गोष्टी आपण फ्री करतो आहे. आत्तापर्यंत जवळपास एक आठवडा होत आला आहे, आपण 4,500 ते 5,000पर्यंत शस्त्रक्रिया जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत केलेल्या आहेत आणि अजूनही आपल्याला हा आकडा वाढवायचा आहे. आणि आपल्याला मेनली उद्दिष्ट आहे की लोकांना जो गोरगरीब रुग्ण असतील, ज्यांनी आतापर्यंत लक्ष नाही दिलं, त्यांच्यामुळे त्याची जनजागृती करणं, त्यांना डोळा चेकिंग करायला लावणं.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या कणखर भूमिकेमुळे ST महामंडळाचे 12 कोटी रुपये वाचणार आहेत. परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दाखवलेला व्यावसायिक दृष्टिकोन आणि योग्य वेळेस घेतलेल्या कणखर भूमिकेमुळे ST महामंडळाची दरवर्षी तब्बल 12 कोटी रुपयांची बचत होणार आहे. येत्या 1 ऑगस्टपासून इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियम या कंपन्यांनी ST महामंडळाला पुरवण्यात येणाऱ्या डिझेल इंधनावरील देण्यात येणाऱ्या सवलत दरामध्ये प्रति लिटर 30 पैशांची वाढ करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे दिवसाला सरासरी 3,23,000 रुपये याप्रमाणे वर्षाला 11 कोटी 80 लाख रुपयांची बचत होणार आहे. गेली 70 वर्षांपेक्षा अधिक काळ ST महामंडळ इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियम या सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांकडून डिझेल इंधन खरेदी करत आहे. सध्या दररोज ST महामंडळाला सरासरी 10 कोटी 78 लाख लिटर डिझेल लागतं. ST महामंडळ हे या कंपन्यांचा मोठा ग्राहक असल्यामुळे संबंधित कंपन्या महामंडळाला प्रति लिटर सवलत देत होत्या. परंतु ST महामंडळाने वारंवार विनंती करूनही अनेक वर्षे या कंपन्यांनी सवलत दरात बदल केला नव्हता. तथापि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे संबंधित कंपन्यांनी सवलत दरामध्ये वाढ करण्याची भूमिका घेतली. त्यासाठी इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियम या कंपन्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात 3 ते 4 बैठका घेण्यात आल्या. तसंच डिझेल इंधन पुरवठा करणाऱ्या इतर खाजगी कंपन्यांसोबत देखील वाटाघाटी करण्यात आल्या. एवढेच नव्हे तर स्पर्धात्मक स्तरावर निविदा काढण्याची प्रक्रिया देखील राबवण्याची तयारी ठेवण्यात आली होती. या सगळ्याचा परिणाम म्हणून संबंधित कंपन्यांनी सवलत दरात वाढ करण्याची तयारी दर्शवली. त्यानुसार येत्या 1 ऑगस्टपासून मूळ सवलत दरात प्रति लिटर 30 पैसे वाढ करण्याचं संबंधित कंपन्यांनी मान्य केलं आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.